नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
या गुन्ह्याची अधिक माहिती अशी की दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी रामभाऊ भिडे जलतरण केंद्र, गणेशनगर, सांगली येथे पॉकिंगच्या कामावर गुंड प्रवृत्तीचा महेंद्र उर्फ भालू भोकरे, राहणार भुईराज सोसायटी, गणेशनगर, सांगली हा आणि अनोळखी दोन जण त्या ठिकाणी आले आणि त्यापैकी महेंद्र उर्फ बालू वसंत भोकरे हा कामगारांकडे बघून जोराने हे काम कोणाचं सुरू आहे, येथे कोणी काम करायचं नाही असं बोलून रामलखन पासवान याला मारण्यासाठी अंगावर धावून गेला. हत्यार दाखवून म्हणाला की काम बंद करा, नाही तर जे सी बी आणि ट्रॅक्टर फोडून टाकतो. तुम्हाला काम करायचं असेल तर मला पाच लाख रुपये खंडणी द्या, खंडणी दिली नाही तर काम करायचं नाही, तसंच परत काम चालू केलंच तर तुम्हाला ठार मारतो अशी धमकी देऊन खंडणी मागितली. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून आणि सदर आरोपी सांगली शहर पोलीस ठाणे अभिलेखावर हिस्ट्री शीटर असून आरोपीचा शोध घेऊन त्यास तात्काळ अटक करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले आहेत. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अधिकारी उपनिरीक्षक महादेव पोवार यांनी एक पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी रवाना केले आहे. गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हा गणेशनगर सांगली परिसरात येणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने वरील सर्व पोलीस पथक आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हा गणेशनगर परिसरातून पळून जाण्याच्या तयारीत असताना पथकाने आरोपीस पळून जाण्याची संधी न देता शिताफीनं पकडून गुन्ह्याचा तपास कामी ताब्यात घेतला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार हे करत आहेत. आरोपी सदर गुन्ह्यात माननीय न्यायालयात हजर केलं असता तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरचा आरोपी हा सांगली शहरातील गुंड असून तो सांगली शहर पोलीस ठाण्याच्या अभिलेखावर हिस्ट्री शीटर आहे. त्याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात शरीराविरुद्धचे जीवे मारण्याचे प्रयत्न, आर्म ॲक्ट, जीवे मारण्याची धमकी देणे यासारख्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना मॅडम, माननीय उपविभागीय अधिकारी पोलीस अधिकारी विमला एम, भारतीय पोलीस सेवा यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय संजय मोरे, पोलीस निरीक्षक सांगली शहर पोलीस ठाणे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार, संदीप पाटील, विनायक शिंदे, सतीश संतोष गळचे, गीतम कायंजे, दिग्विजय साळुंखे, योगेश सहाले, विशाल कोळी, संदीप कोळी, योगेश हाके या सगळ्यांचे सहकार्य लाभले.